नमस्कार, माझं नाव पठाण तय्यब आणि तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. तर आज आपण बघणार आहोत विशालगड नेमका वाद काय आहे. विशालगडावरील मलिक रेहान दर्ग्यात मुस्लिमांसोबत हिंदूही नवस बोलतात, त्यासाठी बोकडंही कापली जातात. हळूहळू इथं येणाऱ्यांची संख्या वाढली. पर्यायाने किल्ल्यावर पर्यटकांसाठी दुकानं, घराचं अनधिकृत बांधकाम सुरू झालं. काही मंदिराबाहेरही अशी दुकानं उभी राहिली. घरं, पत्राचा शेड, दुकान असं सर्व मिळून साधारण एकशे छप्पन अनधिकृत बांधकामं आहेत. यात मुस्लिमांसोबत काही हिंदूंचाही समावेश आहे. माहितीनुसार इथली बहुतांश अनधिकृत बांधकामं ही साधारणतः पंधरा वर्षापूर्वीची आहेत. विशालगडावरील अतिक्रमणाचा वाद हा नवीन नाही, हा खूप जुना आहे. पण या ठिकाणी असलेला दर्गा जुना असल्याने ते अतिक्रमण नाही. आता काल परवा नेमकं काय घडलं हे आपण समजून घेऊयात. अनेक वर्षापासून विशालगड अतिक्रमण मुक्त करा म्हणून आंदोलन होत आहे. दीड वर्षापूर्वी प्रशासनाने बैठक घेऊन अतिक्रमण हटवण्याचा शब्द दिला, मात्र प्रत्यक्षात अतिक्रमण हटलं नाही. तेरा जुलैला पावनखिंडीतली लढाई झाल्याने त्या दिवशी आधीपासून इथं मोठी संख्या जमत होती. त्यात अतिक्रमण विरोधात चौदा जुलैला संभाजीराजे विशालगडाच्या दिशेने निघाले. मात्र संभाजीराजे पोहोचण्याच्या दोन तास आधीच किल्ल्याच्या पायथ्याशी वाद आणि नंतर त्याचं पर्यवसानात तोडफोड झालं. विशालगडाचा पायथा आहे तेथे आधी विशालगडावर जाण्यासाठी लोकांना या दरी मार्गातून वरी जावे लागत होते. नंतरच्या काळात लोखंडी पूल बांधला गेला, पण जेव्हा हा वाद सुरू झाला तेव्हा पोलीस लोखंडी पुलाभोवती होती, पण काही जमाव जुन्या मार्गाने वर शिरला. त्यानंतर खाली थांबलेल्या जमावाने किल्ल्यापासून दूर असलेल्या आणि अतिक्रमणाशी काहीही संबंध नसलेल्या गजापूर गावात तोडफोड केली. तोडफोड प्रकरणी लोकांवर गुन्हा दाखल झाला आहे. अतिक्रमण विशालगडावर आहे म्हणजे ज्या ठिकाणी जमावाने तोडफोड केली या गडापासून जवळपास तीन किलोमीटर लांबीवर गजापूर गावात, ज्या गावाचा अतिक्रमणाशी कोणताही संबंध नव्हता, तरी तिथली घरं, दुकानं, वाहनांची हिंसक जमावाने तोडफोड केली. पोलीस अजूनही कायदा कुणी हाती घेतला? ज्याचा अतिक्रमणाशी काही संबंध नाही त्यांना लक्ष्य का केलं? यावरून विरोधक सरकारला प्रश्न विचारत आहेत. राज्य सरकारने हा विषय आता तरी खूप संवेदनशीलपणे हाताळायला हवा. पुरातत्व विभागाने इतर किल्ल्यावर अशा काही प्रकारचे अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घ्यायला हवी. तसेच महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी खरंच काहीतरी मौल्यवान कामगिरी व्हावी अशी सरकारकडे शिवप्रेमींची आशा आहे. शिवरायांच्या प्रत्येक किल्ल्याचं संवर्धन झालं तर त्यांचा इतिहास पुढच्या अनेक पिढ्यांना अनुभवता येईल. किल्ल्याचं अस्तित्व पाहून पुढच्या अनेक पिढ्यांना प्रेरणा मिळेल आणि जगण्याची एक सकारात्मक उमेद मिळेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चौथा स्तंभ या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.